नमस्कार मंडळी, मी विद्देश कावणकर. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी विद्देश या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशाच सर्व मजेत ना? तर आता गणपती तर गेले, आता आला शिमगा. तो होलीला चाललो आहे गावाला. होम असतो आमच्या गावी, आता होमला चाललो आहे. म्हणजे सुट्ट्या आहेत शनिवार रविवार म्हणून चाललो आहे. तर ह्या टायमाला आता सर्व माझ्या घरची पण फॅमिली आहे आणि काकीच्या घरची पण फॅमिली आहे. म्हणजे आम्ही ते चौघंजणं, आम्ही चौघंजणं, असे आठ जणं चाललो आहे. तर माझी राणी तर गेले गावाला, दादा घेऊन गेला आहे, मावशीचा मुलगा, त्याची गाडी माझ्याकडे आहे. मग आता चाललो आता. आणि दुपारपासून ब्लॉग सुरू करतो कारण की संध्याकाळी घाई गडबड असेल तर बॅगा बिगा भरायच्या आहेत. आणि गाडी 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 कधी किती वाजता येते काय माहीत आता, गाडी आली की लगेच निघणार. तर कुठून आता रूट आमचा कुठून आता ते नेमकं मला तर बहुतेक वाटतं पालीमार्गे जाऊ आम्ही, कारण की गोवा तर रस्ता पूर्ण खराब आहे आणि इथून ट्रॅफिक पण जाम असते. सर्व मोठा तर सणासुदाला गाडी चालल्यात, शिप गेला तर सर्व ट्रॅफिक तर भरपूर असणार. तर पालीमार्गे थोडा म्हणजे जास्त कोणाला एवढं काही माहीत नाही, तर आम्ही तिकडूनच काढू गाडी बहुतेक. चला दाखवतो तर नंबरचा व्हिडिओ तुम्हाला, भेटू.
ए चल गावाला चल, चल गावाला येतो, चल
नको बाबा, तुझ्या गावाला तूच जा, आमच्या गावाला आम्ही जाणार मग.
चल गावाला चल, येतो ना.
कुठे बाबा बाबा काढ लागलाय.
तर आमची गाडी पण आली आता, तर चाललोय आता गावाला. ओके, ही गाडी घेऊन चाललोय. इको इको आमच्या घरातली माणसं आहेत, आमच्या घरातली चौघ जण आणि आमच्या काकीच्या घरची चौघ जण. बाय सोनू, बाय कौशू, बाय.
हे बघ असं, हे बघ असं फेकायचं.
तो येणार दरवाजावर ना सकाळी, त्याला लक्ष जाणार तिथे.
चला तर आता निघतोय गावाला, अजून काकीकडे पण जाय. Bye bye. चला तर आता निघालो आम्ही इथून घरातून. पाठी बसले सर्व, आता काळ करून दिसणार नाही कोण कोण आहेत ते. आता इथून जाऊ सागावला चाललोय.
तू राहता कुठे भाऊ?
हम्म?
राहता कुठे?
मी कोंड्यातला आहे.
कुठे?
कोंडे कोंडे.
कोंडे कुठं?
फणसूच्या इथेच.
हा,
फणसू माहिती आहे?
अच्छा, फणसू फणसू.
इथून आता सागावला जाऊ.
इकडेच आहे.
हा इकडे
कोण?
सागावरून मग काकीना घेऊन आणि तसंच मग अजून निघू मग.
नाही, इकडे मुंबई कुठं राहता? मुंबईला
मुंबईला.
सागावला येऊन काकीला घेतलं, काकी काकीला घ्यायला आलेलो, काकीला घेतलं.
हा राणे
पप्पी आहे, का पप्पीच्या बाजूला काकी आहे.
दादा घ्यायला म्हणजे मी पी एकटा घेतला मी.
आता खूप अंधार आहे गाडीमध्ये, त्यामुळे दिसणार नाही. आणि अर्धे लोक मागे बसलेत, बाबू, पप्पा आणि अण्णा.
तर मला बोल, चार किंवा पाच पीस ना पात्र पडलं ना तर देतात ते.
तर आपण आता सागाव.
काय काय आता काय हे नाही.
हा बाय. जायला निघालो, गाडी चालवतोय कोणता.
हा, दुपारी नाचलो दोन.
तर आत्ता चाललोय पाली मार्गे चाललोय आम्ही, कारण की आता गोवा रोड तर आमचा पूर्ण तो रोड पूर्ण खराब आहे. मग आता पाली मार्गे चाललो. आता इकडचा रोड तर आहे नॉर्मल चांगला तरी आहे, पण तिकडचा रोडची अवस्था बघाल ना तुम्ही. मागे एकदम गेलो होतो, कधी गेलो होतो मागे गणपतीला गेलो होतो, एवढा बेकार रोड होता ना, अजून पण रोडची त्या हालत जाम खराब आहे. मग आता इकडून पाली मार्गात डायरेक्ट बाहेर पडू मानगावला. मग तिथं आता सी एन जी पंपावर आलो आहे, सी एन जी भरतो आता गाडीत, नंतर पुढे निघतो. मग गाडीत आता झोपलेत बघा अर्धे. हे माझी मम्मी, तो आमचा काळ्या तोंडावर हात घेतला नाही, त्याला यूट्यूबवर फेमस नाही व्हायचं आहे. बाबू तुला यूट्यूबला फेमस करतो. पप्पा झोपले बघा, हा, त्यांची मजा आहे, चांगले झोपलेत. तर पंपावर पण लाईन एवढी आहे ना, भरपूर लाईन आहे बघा, पूर्ण लाईनच्या लाईन लागले पूर्ण पंपावर पाठीपर्यंत. हे आम्ही गाडी घेऊन चाललोय. हा बोजे बघा वरती किती भरलेत. तर मंडळी दापोलीत पोचले आता. सकाळी वाजले आता पावणे सहा झाले, पावणे सहा वाजता पोचलो आता जस्ट दापोलीत. तर काय सामान काय घ्यायचं असेल ते घेतो, जातो जरा, मग घरी निघतो थोड्या टायमाने. आमची दापोली, ही आमची गाडी. तर फायनली तर आता पोचलो घरी. किती वाजले आता? सव्वा सात झाले, सव्वा सात वाजता पोचलो आता घरी.
आम्ही आता उद्घाटन करतो तिघ जण
हो आता फायनली आता घरी पोचलोय.
आणि त्याचा त्याचा आम्ही उद्घाटन करतो उजवा पाय देऊन काउंट करतो दोन पोरी.
हे बघा. हां हां
सगळ्यांना आधी केलाय.
झाला उद्घाटन. नारळ बिरल फोडा. हिच्या अंगात आला तो. डोक स्वतःच्या डोक्यात स्वतःच्या डोक्यावर फोडत असतो तो. अगं हा आमचा घर आणि आमच्या काकीचा घर. काकीचा घर तर बंद असतो, आत्ता आलेत. आणि बाया बाया तू किती वर्षांनी आलेस गावाला?
चार या पाच वर्ष.
पाच वर्षांनी आले ते बघा. पाच वर्षांनी ती गाव बघते, तिचं घर बघते गावचं बघा. आम्ही तर काय येत आहोत,
अरे आम्ही पाच आम्ही पाच पाच दिवसांनी पाच पाच दिवसांनी होळीला होळीला पाच वर्षांनी आले, त्याच्या आधी एक वर्ष झालं मी आले होती सव्वीस जानेवारीला.
आम्ही पाच पाच दिवसांनी. हा तुला तर काय आमचा गेमच्या यो.
उद्या गाडी येणार आहे.
त्रास करून सोडला ना तुझे काजून मला. पान नाही तर ह्याला पान आता पाडला.
नको पाणी नको.
आम काल मला आंब पण आलेत.
नाही, पाणी नको, जायचं जरा बाहेर. चला.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हा बस.
हो का आमचं घर.
माझ्या लहानपणची बाहुली दाखव. हे बघा बा बाहुली दाखव.
हा माझं बेडरूम, आमचं किचन आणि हा खाल. चला तर मंडळी, आता चाललो आहे, आता सानेवर चाललो आहे. सानेवर आता बारा वाजता. आता किती वाजता आपला शीत लागतो?
एक वाजता.
एक वाजता ना. तर आता शीत शीत लावायला चाललो आता तिकडे. आणि दीपक आता गाडी काढतोय, चालू आता. सर्व येतात, मम्मी पप्पा सर्व येतात. दाखवतो आमच्या गावची पण मजा तुम्हाला थोड्या टायमाने. सानेवर भेटू थोड्या पण आता.
पेड खायला.
<laughs> हा बघा, हा आमचा ग्रामदैवत श्री भैरी रवळनाथ. आता इथे पालखी सजवतील सर्व आणि नंतरला मग सजून झाली पालखी की नंतर मग खालती मग शीत खेचायला जाऊ. मग मग शीत आमचा होम लागेल. मग रात सकाळी पहाटे चार वाजता लागतो, म्हणजे कोंबडा हरवतो तेव्हा लागतो आमचा शीत. त्यानंतर मग पालखी मग सजून मग इथून सान्यावरून मग डायरेक्ट वरती मंदिरात येणार. अजून दाखवतो मला व्हिडिओ. हा आमचा ग्रामदैवत मंदिर आहे. आता इथून पालखी आता खालती जाणार आहे. हे आता शीत नाचवायला जाणार इथं आम्ही खालती. पालखी तर सजून रेडी आहे. आता इथून आम्ही खालती शीत नाचवायला जाणार आहोत. ही आमची पालखी आहे. आणि इकडे एक जुना एक मंदिर आहे, आता नवीन बांधलं इकडे, पण हा एक जुना मंदिर आहे इथे अगोदरपासून. आणि आमची ही झेंडा आहे, ती आमची ही निशाणी.
चला तर आता शीत खेळून झालंय आता. आता तर वाजले तर दोन वाजून गेले. आता तिकडून शीत घेऊन येतात नाचवतो तिथून. आणि आता चाललोय सानेवर चाललोय आता. आणि इथं आता होम लावायचं, आता त्याला सजवतील शीता तिथे सजवून मग नंतरला मग चार वाजता मग तो होम पेटवतील. आता अर्धे येतात पाठीकडून, शीत पण अजून पाठीच आहे. आम्ही आलो जरा पुढे, तर पुढे जातो जरा सानेवर बघतो. आता हे नशीब आता डांबरी रस्ता केलाय तरी खालती सानेवर जायला आमचा, नाही तर पूर्ण पहिला पूर्ण कच्चा रस्ता होता, म्हणजे खाली गाडी पण जायची नाही, साधी बाईक पण जायची नाही. आता बाईक फोर व्हीलर जातात तरी खाली. तर ती आमची खालती सान आहे आणि तो वरती मंदिर आहे. ही आमची ही सान आहे, इथे लाइटिंग विटिंग केले. हो, आता डांबरी रस्ता तरी केलाय हा. पहिला चालवायला व्हायचं नाही या रस्त्यावरून, एवढा बेकार होता. आता इकडचं सर्व साफ केलंय हा ना अबू, पूर्ण साफ करून टाकलंय रे इकडे. इकडे वरती पण रे पूर्ण क्लीन करून टाकले नाही.
चालू गेलं कुठे?
हम्म
थांबायला इथं
काय बोलतो, ते पुढेच जाऊन बघू तर.
थांबूया आपण. तू कुठं जाणार? तू मागं.
हे आता ही आमची समोरची आहे ती सानं सर्व. इकडे हे सर्व हे आपल्या उद्या सर्व इकडे बाजार लागेल आता सर्व. हे बघा, ही समोरची ही सान आहे इकडे, आणि तिकडे होम लागेल पुढे पुढच्या साईडला. बघा इथं होम लागेल आता. आता शीत आणणार आहे ना तर ते इथं आता लावतील, म्हणजे ऑलरेडी तयार ते झाले पूर्ण. आता तो आणल्यावर मग इथे लावतील तो हे बघा सर्व. नंतरला मग इथं उद्याशी इथे पालखी असेल.
हे पाठचं साईडचं पूर्ण आणि एक गोला होता इथे, त्याच्यात साई पण आता बारीक झाले. म्हणजे काय काय जण असतात म्हणजे ज्यांचे काही इच्छा विच्छा म्हणजे असेच पोरं पोरांच्या मनात जर असले ते ते गोला उचलून खांद्यावर स्वतःहून घेऊन पूर्ण आपल्या पूर्ण असं रावून परत त्या होमाचा पूर्ण रावण असं मारून असं मारून तिथे परत टाकतात. तो आहे तिथे हो हा गोला आहे. आता होमाची तयारी सुरू आहे. मी आता शीत नाचून आलो, आता होमाचा ते तयारी आता सुरू आहे इकडं आता.
चला तर मंडळी, आमची झाली आता, म्हणजे होम बीम लावून गेला. आता चाललो आता घरी. तर घरी जातो. तर सकाळचे वाजले आता पावणे चार झाले. होम तर लवकर लागला. ते बघा, ही गाडी आणली मोठी, टेम्पो ट्रॅव्हल्स आणले इथं सानावर यायला. दीपकदाच घेऊन आलाय. आता चाललो आता सर्वजण, वाडीतली सर्व आहेत, लेडीज पण आहेत, बारकी पोरं पण आहेत. आता जातो घरी आणि झोपतो. चला, तशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू परत पुन्हा. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असं तुमचा सपोर्ट द्या. परत भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तो सर बाय.